पहिल्या परदेश प्रवासाची अपूर्वाई, चाळीतलं आपलेपण, नाचरे मोरापासून इंद्रायणी काठीच्या सुरावटी, नारायण, चितळे मास्तर, अंतुबर्वा या वल्ली आजही आपल्या जगण्याचाच भाग आहे. मराठी साहित्य व संगीतासोबतच आकाशवाणी, दूरदर्शन, नभोवाणी, नाट्य चित्रपट क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे आपले सर्वांचे लाडके भाई म्हणजे पु.ल. देशपांडे. तुझं आहे तुझं पाशी, सुंदर मी होणार, पुढारी पाहिजे अशी असंख्य नाटकं आणि एकांकिका ज्यांनी लिहिल्या त्यांचं सर्वात गाजलेलं नाटक म्हणजे ती फुलराणी. आणि आता त्या फुलराणीचं स्वगत सादर करायला येते जुई दाभाडे, जिने माझ्याबरोबर या लेखानात सहाय्य केलं. पहिल्या दिवसापासून माझं डोकं खात आली, किती तिला त्रास दिला, खूप कष्ट घेतले, पण म्हटलं तुझ्या कष्टाचं चीज करायचं असेल तर तू फुलराणी कर, बघूया कशी करते ती फुलराणी जुई दाभाडे. हा म्हण, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे म्हण.
नाही म्हणणार.
नालायक हराम,
नाही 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 म्हणणार. जा.
पाहिलं पाहिलं किती हट्टी आहे. आज संध्याकाळपासून तुझं जेवण बंद, हरामजादी कुठली.
काय म्हणालात मास्तर साहेब? गधडी काय? नालायक, हरामजादी. थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर. गटारात घाल तुझं शास्तर. तुझं क, तुझं ख, तुझं ग, तुझं घ. मार पैशाचा लावतोय येडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरवीन समदा माज, मग गुंडाळून येशील लाज. माझी चाटत येशील बुट, म्या म्हणन काय आज इकडे कुठं. हात पसरून मागशील भीक, म्या म्हणन आधी सुद्धा बोलायला शिक. हा मग उडावून हात सांगी धरायला वाट, चल बाहेर मुकाट. उगा वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओ हो आहा, ओ हो आहा, how sweet, how sweet, lovely, charming, beauty हाय. संदे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्यावानी घोळवीत गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip. Hey Manju, oh hi Philip. Manjuben, Manjuben, केम छो केम छो, come come, go hanging garden, I beg your pardon. कोणी आणतील सिल्कची साडी, कोणी देत्याल मोत्यांची कुडी, कोणी घालत्याल फुलांचा सडा. तुला शिकवीन चांगलाच धडा.
मग मग कुठून येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल. म्हणेल राणी झालो तुझ्यावर फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा. माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नको राग. म्या मातर गावठीच बोलत, मनाची गाठ हळूच खोलत, गालावर चढल लाजाची लाली, नजर जाईल अलगद खाली. म्या म्हणन ए काय असं लोकांमध्ये होईल असं. कुंपट्या पातळ सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठाला सुतईचा तोडा, गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग मग राजाच येईल रथात बसून, म्हणल म्हणजे काय बी कर पर हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाक म्हणत्याल राजाचा मान तरी राख. तोरणं बांधा रांगोळ्या काढा, तोरणं बांधा रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवीन चांगला जडा. मग मंजू म्हणन महाराज ऐका, त्या अशोक मास्तरला बेड्याच ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता, लखलखत्या सुरीनं गर्दन छाटा, मास्तरला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पाटलून काढून चापटानं फोडा. <laughs> मग जेव्हा राजाचं शिपाई धरशील तुला, धरतील तुला, म्हणशील म्हणजे म्हणजे सोडीव मला. अरे धरशील पाय आणि लोळशील कसा, रडत राहशील ढस्सा ढस्सा. तुझा ए, तुझा ओ, तुझा न, तुझा श, तुझा ण, तुझं भस्कण अंगावर येणं. भोग भोग आता गप तुझ्या कर्माची फळ, तुझ्या चुर चुर जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणत्याल याची गर्दन तोडा. म्या म्हणन अ जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजूदेवी तुला आलो शरण. म्या म्हणन शरण आल्यावर देऊ नये मरण.